13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांचे 3 लाखापर्यंतचे सरसकट कर्ज माफ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. जळगाव जिल्हा बँकेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयाचा तपशील आणि त्यांचे परिणाम जाणून घेऊया. निर्णयाचा मुख्य आशय: जळगाव जिल्हा बँकेने 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना कर्जाचे व्याज माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे 1,90,000 शेतकऱ्यांना फायदा होणार असून एकूण 72 कोटी रुपयांचा आर्थिक दिलासा मिळणार आहे. नंबर 1, ज्या शेतकऱ्यांनी मागील आर्थिक वर्षात 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज घेतले आहे, 31 मार्च 2024पर्यंत हे कर्ज पूर्णपणे फेडलेले असणे आवश्यक आहे. थकबाकी शेतकऱ्यांना या निर्यातीचा लाभ मिळणार आहे. निर्णयाची पार्श्वभूमी: जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांनी या निर्णयाचा घोषणा करण्यात महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की केंद्रीय सरकारने पूर्वी 3 लाख रुपयापर्यंत पीक विमा कर्ज माफी योजिले आहे, परंतु नंतरच्या काळात पुन्हा एक आदेश काढून व्याजासहित कर्ज वसूल करण्याचे सांगितले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा पडणार होता. त्यामुळे जिल्हा बँकेने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. निर्णयाचे फायदे: 1. आर्थिक दिलासा. 1,90,000 शेतकऱ्यांना 72 कोटी रुपयांचा दिलासा मिळणार आहे आणि यामुळे त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्या होण्यास मदत होईल. 2. कर्जमुक्ती. व्याज माफीमुळे शेतकऱ्यांना कर्जाचा बोजा कमी होऊन त्यांचे आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. शेतीसाठी प्रोत्साहन. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी अधिक गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल. आत्मविश्वास वाढ आणि आर्थिक सुरक्षिततेमुळे शेतकऱ्यांना आत्मविश्वास वाढेल आणि ते अधिक चांगल्या पद्धतीने शेती करू शकतील. या निर्णयामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंद वातावरण निर्माण झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी जिल्हा बँकेच्या या पावलाचे कौतुक केले आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या निर्णयामुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होऊन आणि त्यांना पुढील हंगामासाठी तयारी करण्यास मदत होईल. शेती क्षेत्राचा विकास. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळाले, ज्यामुळे ते शेतीमध्ये आणि गुंतवणूक करून शेती शकतील. याचा परिणाम म्हणजे शेती क्षेत्रात विकास होण्यास मदत होईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेत चालना. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणा झाल्यामुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेबद्दल चालना मिळेल. कर्ज परतफेडीचे प्रमाण वाढणे. व्याज माफीमुळे शेतकरी आपले कर्ज वेळेत फेडण्यास प्रोत्साहित होतील, ज्यामुळे बँकेच्या कर्ज परतफेडीच्या प्रमाणात वाढ होईल. 4. शेतकऱ्यांनी जीवनमान सुधारणे. आर्थिक स्थैर्यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल.
आव्हाने आणि सूचना. एक प्रसार. या निर्णयाची माहिती सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. प्रक्रियेचे सुलभीकरण. व्याजमाफीची प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक असणे गरजेचे आहे. भविष्यातील योजना. अशा प्रकारच्या योजना भविष्यात देखील सुरू ठेवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आखणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे शिक्षण, आर्थिक व्यवस्थापन आणि कर्ज घेण्याबाबतचे शेतकऱ्यांना शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. जळगाव जिल्हा बँकेचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळणार असून त्यांच्या जीवनमान सुधारणा होण्यास मदत होईल. शेती क्षेत्रातील विकासासाठी अशा प्रकारच्या निर्णयासाठी आवश्यकता असणे. या निर्णयाचे दूरगामी परिणाम निश्चितपणे सकारात्मक असतील आणि त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अशा प्रकारचे निर्णय भविष्यातही घेतले जातील आणि घेतले जावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.